राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. मी आज भारतीय जनता पार्टीचं काहीतरी चुकतंय का ह्या टॉपिकवरती तुमच्याशी चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, पाठीमागचं जर आपण दहा वर्षाचा काळ बघितला तर नरेंद्र मोदी सरकार ज्या वेळेला सत्तेमध्ये आलं किंवा सत्तेमध्ये यायच्या आधी किंवा दोन हजार चौदाच्या निवडणुकांशी जर तुम्ही तुम्हाला काही गोष्टी आठवत असतील तर बघा की नरेंद्र मोदी हे आक्रमक पद्धतीने भ्रष्टाचारांच्या विरोधात आवाज उठवत होते आणि आक्रमक पद्धतीने असं बोलत होते की हे सगळं भ्रष्टाचारी लोक आहेत किंवा हे घराणेशाही चालवतात. आजही त्यांचा आरोप घराणेशाहीवरती आहे. परंतु नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पार्टी हे दोन हजार चौदाचीच भारतीय जनता पार्टी राहिले का आता, किंवा काहीतरी चुकतंय का त्यांचं, तर आपण ह्या टॉपिकवरती चर्चा करणार आहोत. तर बघा मित्रांनो, मला एवढंच म्हणायचं आहे, नरेंद्र मोदी सरकार ज्या वेळेला सत्तेमध्ये आलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी घराणेशाही चालू देणार नाही आणि त्यांचा एक डायलॉग फेमस झालेला आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा. परंतु मला असं वाटतंय की त्याच्यानंतर एक तुम्हाला हळूहळूच्या काळामध्ये ना जे चुकीचे लोक आहेत किंवा जे भ्रष्टाचारी लोक आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या ऐवजी त्यांच्यावरती कारवाई करायची, त्यांच्यावरती कारवाई करण्याचं आमिष दाखवायचं, भीती दाखवायची आणि नंतर त्या पक्षातल्या म्हणजे त्या संबंधित लोकांना आपल्या पक्षामध्ये घ्यायचं आणि नंतर आपल्या पक्षामध्ये घेतल्यानंतर पूर्णपणे ती कारवाई थांबवावी थांबवायची. ही कुठेतरी मालिका सुरू झालेली आपल्याला बघायला मिळते. तर तुमची प्रतिक्रिया काय मला त्याचं कमेंट करून सांगा. मी तुम्हाला नावं सकट सांगणार आहे की काय काय झाले आणि कधी कधी झाले ते. बिहारमध्ये आपण सुरुवात करूया. बिहारमध्ये ज्या वेळेला नितीश कुमार यांच्यासोबत भाजपचं सरकार होतं त्यावेळेला त्यांनी जे डी यू म्हणजे आपलं राष्ट्रीय जनता दल, मला सॉरी नाव नाही, आर जे डी राष्ट्रीय जनता दल हे लालूचं पा पार्टी आहे, लालूची, लालू यादवची पार्टी. तर त्या पार्टीवरती सांगितलं की आम्ही एवढे त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू की नाही का, म्हणजे हे लोक भ्र फ्रॉड आहेत, भ्रष्टाचारी आहेत, घराणेशाही चालवतात, त्यांच्या मुलांना मोठे करायचे, आमदार करायचे, मंत्री करायचे, मुख्यमंत्री करायचे. नंतर नितीश कुमार त्यांच्यासोबत गेले, नंतर नितीश कुमार चांगले झाले, नितीश कुमार परत वाईट, त्यांना सोडून गेल्यानंतर नितीश कुमार परत वाईट झाले, परत आता नितीश कुमार त्यांच्यासोबत आले तर नितीश कुमार चांगले. सेम महाराष्ट्रात तशीच घटना घेऊया. महाराष्ट्रामध्ये आज कित्येक शिंदे गटासोबत असतील किंवा Eknath Shinde ज्या वेळेला एक उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते त्यावेळेला भारतीय जनता पार्टीने आपला तो मुलुंडचा कोण बोबडा किरीट सोमय्या किती प्रकार प्रमाणात तो तमाशा करत होता, ओव्हर ॲक्टिंग करत होता, ओव्हर ॲक्टिंगचे दुकान असलेला त्याला एखादा ऑस्कर अवॉर्ड जर फेकून मारायला पाहिजे होता. किती म्हणजे असं वाटायचं की जसं काय जगामधला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार फक्त आणि फक्त महाराष्ट्रातच होतोय. आणि एवढा मग तो रेल्वेमध्ये काय जायचा, वडापाव काय खायचा, कोकणात काय जायचा, हे करायचं ते करायचा. आणि आता काय झालं, शिंदे गटाने उद्धव ठाकरेंना सोडून ज्यावेळेला भाजपसोबत युती केली आणि सरकार बनवलं, त्याच्यानंतर शिंदे गटामध्ये असलेले आमदार कुठे गेले ज्यांच्यावरती तुम्ही कारवाई करा कारवाई करा म्हणून तुम्ही पार तुमच्या बुडाला आग लागेपर्यंत तुम्ही बोंबलत होता. आता कुठे गेली तुमची त्यांच्यावरची कारवाई? ज्या वेळेला अडीच वर्षापूर्वी जशी कारवाई दाखवत, दोन वर्षापूर्वी जशी कारवाई तुम्ही कर करायचा विचार करत होता किंवा मागणी करत होता, राष्ट्रपती राजवट लावा, राष्ट्रपती राजवट लावा, राष्ट्रपती राजवट लावा, आता काय झालं?
त्या आमदार आता तुमच्याकडे आले का वॉशिंग मशीनमध्ये टाकले का बरे झाले का? म्हणजे दो एकदम क्लीन निघाले. अजित पवारांचं काय हो, दोन दीड वर्षापूर्वी अजित पवारांच्या बद्दल तुम्ही बहात्तर हजार करोडचा घोटाळा म्हणत होता, आम्ही परत चालू करू. कुठे गेला तो बहात्तर हजार करोडचा घोटाळा? का तुमच्याकडे आल्यानंतर बहात्तर हजार करोड माफ झाले? एक एक्झाम्पल देतो तुम्हाला, पोलीस लोकांचं आणि चोरांचं एक्झाम्पल देतो. तुम्ही म्हणजे पोलीस आहेत ते काय बोलायचे की चोर हा चोर अशी चोरी करतो, तो चोर तसा चोरी करतो, असं असं झालं. नंतर काय केलं आमच्या पोलिसांमध्ये, म्हणजे एक्झाम्पल सांगतो, कोणी सिरियसली घेऊ नका, म्हणजे असं पर्सनली घेऊ नका, एक्झाम्पल सांगतोय मी. तर आमच्या पोलिसांमध्ये तू चोर नाही होणार, मग तू पोलीस होणार. अरे पण तो चोरच आहे, तो तुमच्याकडे आला काय दुनियाकडे गेला काय, तो चोर तर चोरच आहे. त्याने ऑलरेडी चोरी केलेली आहे, त्याच्यावरती ऑलरेडी गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि तुम्हीच गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत. मग तुमच्याकडे आल्यानंतर तो स्वच्छ कसा झाला? तर मला वाटतं की भारतीय जनता पार्टीचं ही आयडिओलॉजी अजिबात नव्हती. भारतीय जनता पार्टीची आयडिओलॉजी होती घराणेशाही आम्ही चाल चालू देणार नाही, हिंदू धर्माचं संरक्षण करणार आणि राम मंदिर बनवायचं तर ते बनवलं, त्याच्यासाठी ऑल the best, धन्यवाद. तीनशे सत्तर हटवलं त्याच्यासाठी धन्यवाद. काल ट्रिप सी डबल एचं म्हणजे जो ॲक्ट होता आपला सिटीजन अमेंडमेंट ॲक्ट, तो पण लागू केला, त्यासाठी अभिनंदन आणि धन्यवाद. परंतु तुमची जी ही भूमिका आहे की समोरच्या पार्टीतल्या भ्रष्टाचारी लोकांचं पूरकचं म्हणजे पूर्ण काढायचं की हा याने किती किती खाल्लंय आणि नंतर त्याच्यावरती कारवाई करायच्या नावाने त्याला भीती दाखवायची की तू आमच्याकडे ये बाबा, नाहीतर आम्ही तुझ्यावरती कारवाई करू, आणि जर तो आमच्याकडे आला किंवा तुमच्याकडे गेला तर त्याच्यावरती पूर्णपणे कारवाई स्थगित होते आणि त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. तर एक दिवस तुमचा असा येईल ना की तुमच्या पक्षामध्ये सगळेच्या सगळे भ्रष्टाचारी लोक असतील, कारण हे भ्रष्टाचार भ्रष्टाचार करणारे किंवा पैसे खाणारे लोकच तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेत ना. तुमच्या पक्षातले हाडाचे कार्यकर्ते कुठे गेले? आणि म्हणून मला वाटतंय की भारतीय जनता पार्टी आज अटल बिहारी वाजपेयी, आपले अडाणी, बाळासाहेब ठाकरे असतील, प्रमोद महाजन असतील, गोपीनाथ मुंडे असतील, ह्या अशा इतर महान सुषमा स्वराज असतील आणि अशा महान लोकांच्या विचारांचा भारतीय जनता पार्टी आज राहिलेला नाहीये. ही माझी पर्सनल भूमिका आहे. तुमची काय विचार आहे, तुमची काय भूमिका मला कमेंट करून सांगाच नक्की. आणि भारतीय जनता पार्टीने पार्टीने खरोखर सांगतो, महाराष्ट्रामधला जर अंतर्गत सर्वे केला तुम्ही समाजातला आणि नंतर तुम्ही विचार करा की तुमची महाराष्ट्रामध्ये सरकार येतंय का, त्याच्यानंतर तुम्ही सत्ता आणि सीट शेअरिंगचं वगैरे बघा. मला कुठल्याही पार्टीचं चांगलं म्हणायचं नाही किंवा कुठल्याही पार्टीत वाईट म्हणायचं नाही. मला हे म्हणायचं आहे, जो भ्रष्टाचारी तो भ्रष्टाचारी, त्याच्यावरती कारवाई ही झालीच पाहिजे, त्याला तुम्ही अजिबात घेऊ नका. आणि आणखी एक माझी विनंती आपल्या सर्वांना, ही गोष्ट शेअर करा जशी जमल तशी तुम्हाला, की प्रत्येक असा एक कायदा तयार करा की एखाद्या उमेदवाराला दोनच वेळा निवडून येता येईल आणि तिसऱ्या वेळेला त्याचं कार्य बघून त्याच्या कार्याची दखल घेतल्यानंतर तिसऱ्या वेळेला त्याला पब्लिकमधनं जर मागणी आली तर त्या तिसऱ्या वेळेला त्याला निवडून द्यायचं आपण, म्हणजे उभा राहायची परवानगी मिळायला पाहिजे. नाहीतर फक्त दोन वेळाच त्या एखादा एक उमेदवार उभा राहू शकतो आयुष्यात. ही गोष्ट करा म्हणजे जेणेकरून ही जुन्या मंडळी निघून जातील सगळ्या आणि राजकारणामध्ये नवीन नवीन मुलांना संधी भेटेल. व्हिडिओ मोठा झाला असेल त्याबद्दल क्षमस्व, पण ह्या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट होत्या. ह्याच्याबद्दल ह्या सर्वांबद्दल तुमचं काय मत आहे ते प्रतिक्रिया मला नक्की कळवा. जय शिवराय, जय मल्हार.